तर कोथरूडमधल्या गोळीबारानंतर Nilesh Ghaiwal फरार झाला. बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट तयार करून त्यानं युरोपात पळ काढलाय. धंगेकरांच्या आरोपानुसार चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये काम करणारे, त्यांच्यासोबत राजकीय कार्यक्रमांना दिसणारे समीर पाटील यांनीच कुख्यात गुंड Nilesh घायवळला भारतातून फरार व्हायला मदत केली. या मुद्द्यावरून धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांचे गुन्हेगाराशी संबंध आहेत यावरती बोट ठेवलं. समीर पाटील Nilesh घायवळचे निरोप चंद्रकांत पाटलांना पोहोचवतो. समीर पाटील पोलिसांवरती दबाव टाकतात. चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून समीर पाटील कोथरूडमधील गुन्हेगारी हँडल करतात असे आरोप धंगेकरांकडून करण्यात आले. दरम्यान धंगेकरांचे हे आरोप समीर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना फेटाळून लावले. मी एक उद्योजक आहे, मी कुठेही कामाला नाही. चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये सुद्धा मी कामाला नाही, ना माझा भाजपशी संबंध आहे. मी दादांसोबत सामाजिक कार्यामध्ये काम करतो. Ravindra Dhangekar यांचा पराभव झाला याचा त्यांना राग मनात धरला असावा असंही समीर पाटील यांनी म्हणालं. एवढंच नाही, Ravindra Dhangekar यांच्या विरोधामध्ये मी कोर्टात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचंही समीर पाटलांनी म्हटलं. यानंतर धंगेकरांनी समीर पाटील आणि घायवळ तसेच चंद्रकांत पाटलांचे घायवळासोबतचे फोटो बाहेर काढले आणि एकच बार उडवून दिला. चंद्रकांत दादांनी माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत अशी मागणीही त्यावेळी धंगेकरांनी केली. Ravindra Dhangekar हे कोथरूडमधील गुन्हेगारांच्या अनुषंगाने सातत्यानं भाजपच्या नेत्यांवरती टीका करत आहेत. अशातच धंगेकर यांच्या मुलाचेही काही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. या फोटोमध्ये Ravindra Dhangekar यांचा मुलगा गुंड गजा मारणे याच्या सोबत दिसला, तर दुसऱ्या एका फोटोमध्ये धंगेकरांच्या चिरंजीवांनी बंदूक हातात घेतल्याचं दिसतंय. या फोटोंवरही Ravindra Dhangekar यांनी उत्तर देताना म्हटलं, कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal याबाबत बोलायला लागल्यानंतर भाजपकडून आपल्या कुटुंबाला लक्ष्य करण्यात येत आहे. भाजपच्या सोशल मीडिया टीमकडून माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती गंभीर आरोप करण्यात येत आहेत. माझ्या एकवीस वर्षाच्या मुलाचे फोटो व्हायरल करण्यात येत आहेत. माझा मुलगा एकवीस वर्षांचा आहे आणि जो गजा मारणेसोबत त्याचा फोटो आहे तो दोन वर्षांपूर्वीचा असून तो कॉलेजमध्ये होता. तो गणपतीच्या एका कार्यक्रमाला गेला असताना त्या ठिकाणी गजा मारणे भेटला आणि त्यानं तो फोटो काढला. दुसरा फोटो जो व्हायरल होतोय त्या फोटोमध्ये माझ्या मुलाच्या हातामध्ये असलेली बंदूक ही खेळण्याची बंदूक आहे. तो धंगेकरांचा मुलगा आहे, त्याने चमचा लिंबूनी खेळायचं का? तो बंदुकीने खेळणारच ना, आणि ती खेळण्याची बंदूक आहे. पाहिजे असेल तर मी दाखवतो. माझ्या घरात आता सुद्धा दोन ते तीन बंदूक आहेत ज्यात फुगे फोडायचे आहे, असं स्पष्टीकरण Ravindra Dhangekar यांनी दिलं. त्यानंतर भाजपच्या नेत्यांकडून शिंदेच्या कानावरती धंगेकरांच्या विरोधात गोष्टी केल्या. यानंतर Eknath शिंदेंनी धंगेकरांना शांत राहण्याच्या सूचनाही दिल्याचं बोललं जातं. मात्र त्यानंतरही Ravindra Dhangekar यांचे आरोप सुरूच आहेत. धंगेकरांच्या म्हणण्यानुसार माझ्यावरती गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. चार ते पाच गुन्हे दाखल करून माझ्यावरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा प्लॅन आहे. तसेच मला तडीपार देखील करण्याचा प्लॅन असल्याचा आरोप Ravindra Dhangekar यांनी केला. चंद्रकांत पाटील हे समीर पाटील यांच्या मार्फत हे करत असल्याचा गौप्यस्फोट देखील धंगेकर यांनी केला. मात्र आता धंगेकरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण शिंदेच्या कानावरती गोष्टी घालूनही धंगेकरांनी आरोपांच्या फैली सुरूच ठेवल्यानं समीर पाटील यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. समीर पाटील यांनी धंगेकरांविरुद्ध मानहानीचा दावा ठोकणार असल्याचं बोलले बोलले आणि वकिलांमार्फत धंगेकरांना नोटीस पाठवली जाणार असल्याचंही समीर पाटलांनी म्हटलंय.